श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतायत, राजा, ज्या वेळेला चित्रकेतू राजाला संतती नव्हती त्यावेळेला अंगिरा ऋषींची कृपा झाली. राजाला संतती झाली, पण सवती मत्सराणी या मुलाचा घात केला, याला विषप्रयोग झाला. ज्यावेळेला मुलगा गतप्राण झाला त्यावेळेला राजा शोक करायला लागला. त्या ठिकाणी अंगिरा ऋषी आणि देवर्षी नारद आले. त्यावेळेला अंगिरा ऋषी राजाला म्हणतायत, राजा, अहंते पुत्रकामस्य पुत्रदोस्मंगिरा नृप एष ब्रह्मसुतः साक्षान्नारदो भगवान ऋषिः. राजा, मी अंगिरा ऋषी, ज्यावेळी तू पुत्रासाठी आसुसलेला होता तेव्हा मीच तुला पुत्र दिला होता आणि हे ब्रह्मदेवाचे पुत्र देवर्षी नारद माझ्यासोबत आलेत. तू पुत्रशोकामुळे अत्यंत घोर अशा अज्ञान अंधकारामध्ये बुडून गेला आहेस. हे मी जेव्हा पाहिलं तेव्हा विचार केला की तू भगवंताचा भक्त आहेस, म्हणून तुला शोक होणं योग्य नाही. हे राजा, तुझ्यावर अनुग्रह करण्यासाठीच आम्ही दोघंही जण इथे आलोय. कारण राजा, जो भगवंताचा भक्त आहे ना त्याला शोक होणं योग्य नाही. तुला सांगू का, तदैव ते परम ज्ञानम ददामी गृहमागतः. राजा, ज्या वेळेला मी पहिल्यांदा तुझ्या घरी आलो होतो त्याच वेळेला मी खरं तुला ज्ञानाचा उपदेश केला असता, पण त्यावेळेला तुझ्या मनामध्ये पुत्रप्राप्तीची उत्कट इच्छा होती आणि मग तुझ्या मनामध्ये ती इच्छा सोडून जर मी तुला ज्ञानाचा उपदेश केला असता तर कदाचित तुला ते आवडलं नसतं. म्हणून त्यावेळेला मी तुला पुत्रच दिला.
आता तुला स्वतःलाच पुत्र असणाऱ्यांना किती दुःख होत असेल याचा अनुभव आला आहे. हीच गोष्ट स्त्री, धन, विविध प्रकारचे ऐश्वर, संपत्ती, शब्दादी विषय, राज्यवैभव, पृथ्वी, राज्य, सेना, खजिना, सेवक, अमात्य, आपले सख्खे सोयरे, गणगोत, हे सगळं जे काही आहे ना, हा सर्वांना एकच नियम आहे. कारण हे राजा, हे सर्वच्या सर्व अनित्य आहे राजा. म्हणून हे सर्व पदार्थ शोक, मोह, भय आणि दुःखाला कारणीभूत आहे. मनाचे खेळ आहेत, कारण हे प्रत्यक्ष नसतानाही दिसतात. हे गंधर्वनगर, स्वप्न, जादू आणि मनोरथांप्रमाणे सर्वथैव असत्य आहे. जे लोक सर्व वासनांनी प्रेरित होऊन विषयांचं चिंतन करतात ना राजा, त्यांचं मन हे पदार्थ निर्माण करतात. पंचमहाभूत, कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय समूह असलेला जीवात्म्याचा हा देह जीवाला विविध प्रकारचे क्लेश आणि संताप देणारा म्हणल्या जातो. म्हणून तू मनाने आपल्या खऱ्या स्वरूपाचा विचार कर. द्वैताविषयी नित्यत्वाचा विश्वास सोडून परमशांतीचा मार्ग अवलंब. राजा, हे फार महत्त्वाचं आहे. त्यावेळेला देवर्षी नारद म्हणाले, राजा, एतां मंत्रोपनिषदं प्रतीच्छ प्रयतो मम. हे मंत्रोपनिषद तू माझ्यापासून एकाग्र चित्ताने ग्रहण कर. हे धारण केल्याने 7 रात्रीमध्येच तुला भगवान संकर्षणाचं दर्शन होईल. राजा, प्राचीन काळी भगवान शंकर इत्यादींनी श्री संकर्षण देवांच्याच चरणकमलांचा आश्रय घेतला होता. यामुळे त्यांचा द्वैत भ्रम दूर झाला आणि ज्यापेक्षा अधिक काही नाही किंवा ज्याच्या समानही काही नाही अशा महिम्याला ते तात्काळ प्राप्त झाले. आणि मग तू सुद्धा लवकरच भगवंताचे ते परमपद प्राप्त करून घेशील. शुकाचार्य म्हणतात, राजा, अथ देवर्षी राजन संप्रेरतम नृपात्मजम. त्यानंतर देवर्षी नारदांनी मृत राजकुमाराचा जीवात्मा शोकाकुल स्वजनांना दाखवून त्या जीवात्म्याला देवर्षी नारद म्हणतायत, हे जीवा, जीवात्मन पश्य भद्रंते मातरम पितरंच ते. हे जीवात्म्या, तुझं कल्याण असो. बघ, तुझे माता पिता सगळे सोयरे तुझ्या वियोगाने अत्यंत शोकाकुल आहेत. तू आपल्या शरीरात परत येऊन उरलेले आयुष्य आपल्या आप्तेष्टांबरोबर घालव आणि राजसिंहासनावर बसून आपल्या पित्याने दिलेले भोग घे. त्यावेळेला तो जीव देवर्षी नारदांना म्हणाला, महाराज, मी आपल्या कर्मानुसार देवता, मनुष्य, पशुपक्षी या योनींमध्ये भटकत असताना कोण्या जन्मांमध्ये हे माझे माता पिता होते हे मला आठवत नाही.
निरनिराळ्या जन्मांमध्ये सर्वजणच सर्वांचे भाऊबंध, नातलग, शत्रुमित्र, मध्यस्थ, तटस्थ आणि द्वेष करणारे होत असतात. जसं सोनं इत्यादी खरेदी विक्री होणाऱ्या वस्तू एकाच व्यापाऱ्याकडून दुसऱ्याकडे जाता येतात, त्याप्रमाणे जीवसुद्धा निरनिराळ्या योनींमध्ये जात येत असतो. जीव सांगतोय, जीव हा कायमचा आणि अहंकार रहित आहे. तो गर्भामध्ये येऊन जोपर्यंत ज्या शरीरात राहतो तोपर्यंतच ते शरीर आपले समजतो. नित्य असणाऱ्या पदार्थांचा संबंधसुद्धा मनुष्याबरोबर कायमचा नसतो आणि जोपर्यंत ज्याचा ज्या वस्तूशी संबंध असतो तोपर्यंतच त्याची त्या वस्तूबाबत ममताही असते. याला कोणी अत्यंत प्रिय नाही की कोणी अप्रिय नाही. नारदा, हा जीव नित्य, अविनाशी, सूक्ष्म, सर्वांचा आश्रय आणि स्वयंप्रकाश आहे, हे राजाला सांगणं आवश्यक आहे. हा ईश्वर रूप असल्यामुळे आपल्या मायेच्या गुणांनीच स्वतःला विश्वाच्या रूपामध्ये प्रगट करतो. हा आत्मा कार्यकारणाचा साक्षी आणि स्वतंत्र आहे, म्हणून शरीरादिकांचे गुणदोष किंवा कर्मफळ घेत नाही. नेहमी हा त्रयस्थाप्रमाणे तटस्थ राहतो. शुकाचार्य म्हणतात, राजा, असं सांगून तो जीवात्मा निघून गेला. तेव्हा तिथे ते ऐकून आश्चर्यचकित झालेल्या त्या बांधवांनी स्नेहबंधन तोडून शोकही सोडला. यानंतर त्याच्या नातलगांनी मुलाच्या मृतदेहाच्या योग्य त्या और्ध्वदैहिक क्रिया पूर्ण केल्या आणि ज्यामुळे शोक, मोह, भय आणि दुःखाची प्राप्ती होते तो सोडण्यास कठीण असा स्नेह सोडून दिला. ज्या राण्यांनी बाळाला मारलं होतं त्या बालहत्या केल्यामुळे लज्जित आणि निस्तेज झाल्या. त्यांनी अंगिरा ऋषींचा उपदेश आठवून मत्सर सोडून यमुनेच्या तटावर ब्राह्मणांच्या आदेशानुसार बालहत्येचे प्रायश्चित्त घेतले. अशा प्रकारे ऋषींच्या उपदेशाने विवेकबुद्धी जागृत झाल्यामुळे तळ्यातील चिखलातून बाहेर आलेल्या हत्तीप्रमाणे चित्रकेतू घर दार रूप अंधाऱ्या विहिरीतून बाहेर आला. बघा, यमुना नदीत विधीपूर्वक स्नान करून त्यांनी तर्पण केलं, धार्मिक क्रिया केल्या. त्यानंतर इंद्रियांना जिंकून आणि मौन व्रत धारण करून त्याने ब्रह्मपुत्रांना वंदन केलं. अथ तस्मै प्रपन्नाय भक्ताय प्रयतात्मने भगवान नारदः प्रीतो विद्यामेतामुवाचः. चित्रकेतू जितेंद्रिय, भगवत भक्त आणि शरणागत आहे असं पाहून भगवान नारदांनी अत्यंत प्रसन्न होऊन त्याला या विद्येचा उपदेश केला.
ओम नमस्तुभ्यं भगवते वासुदेवाय धीमहि प्रद्युम्नाय निरुद्धाय नमः संकर्षणाय च नमो विज्ञानमात्राय परमानंदमूर्तये आत्मा रामाय शांताय निवृत्तद्वैतदृष्टये. भगवान वासुदेव, प्रद्युम्न, अनिरुद्ध आणि संकर्षण स्वरूप आपल्याला नमस्कार करून आम्ही आपले ध्यान करतो. हे सगळं देवर्षी नारद शिकवतायत. उत्तम अशा प्रकारच्या भगवंताच्या नामाचा, स्तोत्राचा उपदेश केला गेला. शुकाचार्य म्हणतात, राजा, नारद आपल्या शरणागत भक्त चित्रकेतूला या विद्येचा उपदेश करून महर्षी अंगिरांच्या बरोबर ब्रह्मलोकाला निघून गेले. नारदांनी दिलेल्या त्या विद्येचे चित्रकेतूने त्यांच्या आज्ञेनुसार फक्त पाणी पिऊन 7 दिवस मोठ्या एकाग्र चित्तेने अनुष्ठान केलं. हे राजा, त्यानंतर त्या विद्येच्या अनुष्ठानाचा, त्या जपाचा, भगवंताच्या नामस्मरणाचा हळूहळू प्रभाव त्याला दिसायला लागला. काही दिवसांनी या विद्येच्या प्रभावाने त्याचं मन आणखीन शुद्ध झालं. काय सांगावं, आता तो देवाधिदेव भगवान शेषांच्या चरणांजवळ पोहोचला. भगवान शेष सिद्धेश्वरांच्या समुदायात विराजमान झाले होते. त्यांचं शरीर कमळातल्या तंतूप्रमाणे गौरवर्णाचं दिसत होतं. भगवान शेषांचे दर्शन होताच राजर्षी चित्रकेतूची सर्व पापं नष्ट झाली. त्याचे अंतःकरण स्वच्छ आणि निर्मळ झालं. हृदयामध्ये भक्तीचा पूर आला. त्यामुळे नेत्रांमधून प्रेमाने आनंदाश्रू गळायला लागले. शरीरावर रोमांच उठले. त्याच नेत्रातून जे प्रेमाश्रू वाहत होते त्यामुळे भगवान शेषांचा चरण ठेवण्याचा चौरंग भिजून गेला. प्रेमाचा उद्रेक झाल्यामुळे त्याच्या तोंडून एकही अक्षर बाहेर पडू शकलं नाही. पुष्कळ वेळपर्यंत तो भगवान शेषांची मूळ स्तुती करू शकला नाही. थोड्या वेळानंतर त्याला बोलण्याची थोडीशी शक्ती आली. विवेक बुद्धीने त्याचं मन एकाग्र झालं आणि सर्व इंद्रियांच्या बाह्यवृत्ती रोखून दिल्या गेल्या. नंतर ज्यांच्या स्वरूपाचे 5 रात्र इत्यादी भक्तिशास्त्रात वर्णन केलंय ना, त्या जगद्गुरूंची त्याने स्तुती केली, भगवंताची स्तुती. आता साहजिक आहे, राजाला तो आनंद, राजाचा ते समाधान झालं आणि मग राजा स्तुती करायला लागला. हे देवा, आपण अजिंक्य आहात, तरी जितेंद्रिय आणि समदर्शी साधूंनी आपल्याला जिंकलंय. आपण सुद्धा आपल्या गुणांनी त्यांना जिंकलं आहे. जे निष्काम भावनेने आपले भजन करतात त्यांना आपण अत्यंत दयाळूपणे स्वतःलाही देऊन टाकतात.
भगवंताच्या लीलावताराचं, भगवंताचं गुणगान अंगिरा ऋषींनी केलं. हे सगळं ऐकल्यावरती मात्र गदगदित कंठ होऊन शुकाचार्य म्हणतात, राजा, हे विद्याधरांचा अधिपती चित्रकेतू जेव्हा भगवान अनंताची अशी स्तुती करू लागला तेव्हा ते प्रसन्न झाले आणि भगवान त्याला म्हणाले, बाळा, नारद आणि अंगिरा यांनी तुला माझ्या संबंधी ज्या विद्येचा उपदेश केला त्यामुळे आणि माझ्या दर्शनाने तू चांगल्या रीतीने सिद्ध झाला आहेस. मी सर्व प्राण्यांच्या रूपात आहे, मीच त्यांचा आत्मा आहे, मीच त्यांचा परमात्मा आहे, मीच त्यांचा पालनकर्ता सुद्धा आहे. आणि शब्द ब्रह्म वेद आणि परब्रह्म ही दोन्ही माझीच सनातन रूपे आहेत. ज्याप्रमाणे झोपलेला मनुष्य स्वप्नात सारं विश्व स्वतः समोर पाहतो, तसंच स्वप्नातच जागा घेऊन आपण अंथरुणावर असल्याचंही जाणवतं. त्याप्रमाणे जीवाच्या जागृती इत्यादी अवस्था परमेश्वराचीच माया आहेत हे जाणून सर्वांचा साक्षी असणाऱ्या मायातीत परमात्म्याचं स्मरण केलं पाहिजे. झोपलेला पुरुष ज्याला आपल्या साह्याने जाग करतो, आपली झोप आणि त्यातील इंद्रिय सुखांचा अनुभव घेतो, ते ब्रह्म मीच आहे. त्याला तू आपला आत्मा समज. मनुष्य निद्रा आणि जागृती या दोन्ही अवस्थांचा अनुभव घेणार आहे. तो त्या अवस्थात राहून वास्तविक त्याच्यापासून वेगळा आहे. सर्व अवस्थांमध्ये अखंड असणारे ज्ञानच ब्रह्म आहे आणि ते परब्रह्म आहे. जीव जीवाला स्वरूपाला मिळवतो तेव्हा तो स्वतःला वेगळा समजतो, त्यामुळे या संसार चक्रात सापडतो आणि जन्मांतर जन्म मृत्यू मृत्यूला त्याला प्रगट होतो. ही मनुष्य योनी म्हणजे ज्ञान आणि विज्ञानाचा मूळ प्रवाह आहे. राजा, जो कोणी याचा उपयोग करून घेईल त्याला जीवनामध्ये शांती, सुख, समृद्धी, धनधान्य जे काही त्याची इच्छा आहे पाहिजे ते त्याला प्राप्त होईल. राजा, अश्वास भगवानित्थम चित्रकेतुं जगद्गुरुः. जगद्गुरु भगवान विश्वात्मा भगवान श्रीहरी चित्रकेतूला उत्तम प्रकारचं मार्गदर्शन आणि उत्तम प्रकारचं ज्ञान देऊन, आश्वासन देऊन त्यांच्यासमोर अंतर्धान झाले. पुढे काय झालं उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.